मुलांच्या परीक्षा संपताच अनेक गावी आणि पर्यटनस्थळी जाण्याचे नियोजन सुरू केले असता त्यासाठी रेल्वे आरक्षण करण्यावर भर दिला जात आहे. त्यामुळे देवगिरी, सचखंड एक्सप्रेस अनेक रेल्वेंचे आरक्षण हाउसफुल होऊ लागले आहे.
उन्हाळ्यात बहुतांश रेल्वे प्रवासी फुल होऊन धावतात. ऐनवेळी प्रवास करणाऱ्या रेल्वेचे आरक्षणही मिळत नाही. त्यामुळे प्रवाशांनी आतापासूनच रेल्वेची बुकिंग करणे सुरू केले. त्यामुळे रेल्वेचे एक एक दिवसाचे आरक्षण हाउसफुल होत आहे. प्रवाशांना वेटिंगचे तिकीट घ्यावे लागत आहे. मात्र काही जण एजंटचाही रास्ता धरतात. अशावेळी अधिक पैसे देऊन तिकीट घेण्याची वेळ ओढवते. त्यामुळे वेळीच नियोजन करून रेल्वेचे आरक्षण केलेले बरे, असे म्हणण्याची वेळ प्रशासनावर ओढवत आहे. विनातिकीट प्रवास केल्यास दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागू शकते. प्रवाशांनी रेल्वेतून तिकीट काढूनच प्रवास करावा, असे आवाहन रेल्वे अधिकाऱ्यांनी केले आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.